हाय ऋतू प्रवीण फॅमिली. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग अपलोड करतोय. तर ब्लॉग बनवण्याचे कारण असे आहे की तुमची वहिनी डिअर ऋतुजा म्हणजे माझी बायको, हिला लावलेला आहे सलाईन. ही आजारी पडले आहे. खूप सारे असे इंजेक्शन सोडले होते, पण आत्ता तिच्याकडे बघून मला ती ठीकठाक वाटतीये. आजारी पडली आहे ती. तर आत्ता हे संपलेलं आहे, नर्सला आवाज द्यावा लागेल. बरं वाटतंय का आता?